santoshdeshmukh हत्याकांडातील आरोपींना 15 दिवसाची सीआयडी कोठडी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. ह्या हत्येतील मुख्य आरोपीसह लोकेशन देणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुणे येथून सुदर्शन घुले, सुधीर सांगळे तर कल्याण येथून सिद्धार्थ सोनवणे यांना केज येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. ह्या तीन आरोपींना 15 दिवसाची सीआयडी कोठडी सुनावली आहे. गेल्या 25 दिवसापासून हे दोन मुख्य आरोपी फरार होते. ह्यांच्या शोधामध्ये पोलीस प्रशासनाच्या टीम तैनात होत्या. अखेर काल सुधीर सांगळे व सुदर्शन घुले यांना केज येथील स्थानिक गुन्हे शाखेने च्या पथकाने ताब्यात घेतलेले आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना केज येथील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. ह्या जिल्हा सत्र न्यायालयाकडून संतोष देशमुख हत्याकांडातील ह्या तीन आरोपींना 15 दिवसाची सीआयडी कोठडी सुनावली आहे. पुणे ह्या ठिकाणी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक करण्यात आले होते. तर संतोष देशमुख यांचे लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे यांना कल्याण ह्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले होते. आज केज येथील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांना हजर करण्यात आले होते. ह्यावेळेस जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची सीआयडी कोठडी सुनावली आहे.